कुडकुडत्या थंडीमध्ये गरमागरम सूप पिण्याची मजा काही वेगळीच आहे, नाही का? आणि आता सध्या तरी मार्केटमध्ये इतक्या छान कलरफुल भाज्या भेटत आहेत ना, हे सूप तर एकदा नक्की ट्राय केलंच पाहिजे तुम्ही. अतिशय सोपी रेसिपी आहे. थोडंसं तेल आणि थोडंसं बटर टाकून मी गरम केले. त्यामध्ये अगदी बारीक कट केलेलं आलं आणि लसूण टाकत आहे. त्यानंतर कांद्याच्या पातचा जो समोरचा कांदा असतो तो देखील मी कट करून टाकलेला आहे. ते टाकताना क्लिप मिस झाली आहे माझ्याकडून. छान परतवून घ्यायचं ते अगदी छान सुगंध येईपर्यंत. त्यानंतर बारीक कट केलेला कोबी, गाजर, फ्रेंच बीन्स आणि मटार टाकलेले आहेत मी इथं. हे देखील अगदी 1-2 मिनिटांसाठी ना थोडंसं मीठ टाकून छान भाज्या थोड्याशा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायच्या आहेत आपण. गरजेनुसार पाणी टाकूया आपण याच्यामध्ये, चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि एक 5 मिनिटांसाठी ना आपण याला छान असं शिजवून घेऊया. म्हणजे भाज्यांमधील ना सगळा फ्लेवर त्या पाण्यामध्ये उतरतो. फक्त इथं काम इतकंच आहे की भाज्या आपल्याला बारीक कट करून घ्याव्या लागणार आहेत. त्या आपण मुलांचा अभ्यास घेत किंवा TV बघत किंवा फोनवरती गप्पा मारत ना कट करून एकाच डब्यामध्ये ठेवून ना मिक्स करून ठेवून फ्रीजमध्ये ठेवून टाकायचं आपल्याकडे जेव्हा टाईम असेल तेव्हा. आता इथं मला दाखवायचं होतं म्हणून मी सेपरेट सेपरेट सगळं ठेवलेलं होतं, नाहीतर खूप पटकन होऊन जाणारी रेसिपी आहे. 5 मिनिट सगळं छान शिजल्यानंतर ना 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेऊन मी पाण्यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि आपल्या सूपला छान असा थिकनेस येण्यासाठी याच्यामध्ये मिक्स करून 1-2 मिनिटांसाठी शिजवून घेते मी. त्यानंतर वरून थोडीशी काळी मिरी पूड टाकलेली आहे आणि माझ्याकडे पिझ्झा सीझनिंग आहे म्हणून मी थोडीशी टाकलेली आहे, नाही टाकली तरी देखील चालेल. त्यानंतर 1-2 मिनिटं शिजवून घेऊया. वरून पातीचा कांदा टाकूया आपण, मिक्स करून गॅस बंद करून घेऊया. संध्याकाळच्या वेळेस ना हे गरम गरम सूप प्यायला इतकी मजा येते सांगते. एकदा नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करून पहा. आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशा शॉर्ट अँड स्वीट रेसिपीसोबत.